लातूर जिल्ह्यातील 4 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतचा निवड प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. काल निकालांती लातूर जिल्ह्यातील 4 पैकी 3 नगर परिषद आणि 1 नगरपंचायतवर भारतीय जनता पार्टीचा दणदणीत विजय झाला आहे. तर औसा नगर परिषदवर मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा झेंडा फडकला असून मुख्य लढत हे लातूर जिल्ह्यातील सर्व लढती हे मुख्यच होत्या. औसा शहरातील नगर परिषदेतील निवडणूक जर पाहिली तर औशाचे आमदार व मुख्यमंत्र्याचे अतिशय निकटवर्ती समजले जाणारे आमदार अभिमन्यू पवार यांना, ज्यांना की मिनी CM म्हणून लातूर जिल्ह्यामध्ये ओळखलं जातं, त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीसोबत त्यांची लढत होती आणि यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने हा दणदणीत विजय औसा नगर परिषदेवर पुन्हा एकदा आपल्या ताब्यात घेतलेली आहे. तर निलंगा नगर परिषदेमध्ये काँग्रेस आणि भाजप अशी मुख्य लढत होती. यामध्ये संभाजी पाटील निलंगेकर आणि आमदार अमित देशमुख यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. तर यामध्ये निलंगा मतदारसंघामध्ये भाजपने पुन्हा एकदा आपला गड राखत विजयाची घोडदौड कायम ठेवलेली आहे. उदगीर मतदारसंघामध्ये युती धर्म पाळत संजय बनसोडे यांनी भाजपला अध्यक्षपद देऊन या निवडणुकाच्या पूर्ण प्रक्रिया सोबत राहून पार केली आणि अध्यक्षपदी भाजपचा नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या मोठ्या प्रमाणावर सीटा निवडून आणण्यात ते यशस्वी झालेत. उदगीर शहरामध्ये लढत ही काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. तर अहमदपूर नगरपंचायतीमध्ये राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना मोठा धक्का बसलेला आहे. मित्रपक्ष असलेल्या भाजपनं स्वतंत्र निवडणूक लढवत अध्यक्षपद हे भाजपच्या पदरात पडलं आहे. त्यामुळे एकंदरीत जर चित्र पाहायला गेलं तर राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना मोठा फटका बसला आहे. रेणापूर नगरपंचायतमध्ये आमदार रमेशप्पा कराड व माजी आमदार धीरज देशमुख यांची काँग्रेस वर्सेस भाजप अशी लढत होती. यामध्ये भाजपनं पुन्हा एकदा आपला वर्चस्व राखत गड राखला आहे आणि अध्यक्षपद देखील भाजपच्या ताब्यात घेतलेलं आहे. या सर्व निवडणूक प्रक्रियेमध्ये एकंदरीत एक चित्र पाहायला मिळालं की काँग्रेस हे पूर्ण बॅकफूटवर गेलेलं असून काँग्रेसची पिछेहाट या पूर्ण नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची पिछेहाट होताना आपल्याला दिसत आहे. तर या सर्व सर्व यशानंतर आता महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा काँग्रेस वर्सेस भाजप अशी थेट लढत होणार आहे आणि यामध्ये मतदान कुणाला कौल देतील हे पाहणं उत्सुकता ठरणार आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.